Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं अकोले तालुक्यामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये जनसंवाद मेळावा संपन्न झाला आहे. अकोले शहरामधील महात्मा फुले चौक ते बाजारतळ सभास्थळापर्यंत शिवसैनिकांनी जेसीबीमधनं उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावरती फुलांची मुक्त उधळण केली आहे आणि मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात आलंय. या प्रसंगी खासदार संजय राऊत, आमदार शंकरराव गडाख, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे आदींची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी होती. मोदी सरकार हे जनतेची दिशाभूल करतायत. येत्या निवडणुकांमध्ये जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल. तसेच आमच्याकडनं गद्दारी करून सरकार स्थापन केलेल्या गद्दारांना देखील जनता माफ करणार नाही, असं मत उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणामधनं व्यक्त केलंय. ही जनसंवाद यात्रा यशस्वी करण्यासाठी मधुकर तळपाडे तसेच तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, उपजिल्हा प्रमुख महेशराव नवले, प्रदीप हासे, प्रमोद मंडलिक, नितीन नाईकवाडी, शिवाजी शेटे, सुनील गीते आदींसह शिवसेनेचे तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतलेत. याप्रसंगी काँग्रेस तसेच राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी आणि हजारो शिवसैनिक तालुका तसेच जिल्हाभरामधनं या ठिकाणी उपस्थित होते. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.